काय रस्त्याबद्दल काय सांगणार तू?
रस्ता खूप खराब आहे, आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप अडचण होते शाळेला आणि इथून चालता पण येत नाही आणि गाड्या पण जात नाही त्या. खूप त्रास होतो आम्हाला जाण्या येण्यासाठी.
कोण केले काय माहिती?
हा, राजाभाऊ खरे यांनी केला आहे, त्यांना मी धन्यवाद.
हां हां हां.
कडपसनच एकदा ह्याच्यावर म्हणलं की ह्यानं येऊन गेला, दुसरा कोणी जर आला तर आम्ही त्याला विचारत नसतो.
हम्म. बर.
एक मुठीनं करणार मतदान.
हो हो हो. म्हणजे बदल नाही.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. 75 वर्ष होऊन गेले देश स्वतंत्र होऊन, तरी पण अजून कुठंतरी महाराष्ट्राचा विकास हा रडकाडलेला दिसतोय. अशातच पंढरपूर तालुक्यातील 17 गावे हे मोहोळ विधानसभेला जोडलेले आहेत. अशातच आम्ही आमच्या ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून आम्ही वारंवार विकास ह्या विषयावर आम्ही विकास काय हे दाखवत चाललेलो आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून. उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून ह्या 17 गावाचा विकास होताना दिसतो आहे. काही दिवसातच विधानसभेचा बिंगुल वाजण्याला सुरुवात होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर उमेदवार अभिजित ढोबळे, रमेश कदम, माननीय राजू खरे, यशवंत माने, रॉकी बंगाळे, ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड हे इच्छुक उमेदवार असून परीने जे ते उमेदवार प्रयत्न करताना दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पंढरपूर तालुक्यातील 17 गावे मोहोळ विधानसभेला जोडलेले आहेत. त्यापैकीच कोंढारकी ह्या गावात आपण तरी चला आपण इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू.
काय?
संजीवनी संतोष दांडगे, कोंढारकी.
बरं, गाव कुठलं? बर. काय रस्त्याची परिस्थिती कशी होती आधी?
लईच खराब होती रस्त्याची परिस्थिती.
काय काय अडचणी?
काय हां, अडचणी तशा खूप, म्हणजे शाळेला जाता येता येत नाही आणि इथून तर चालायला पण येत नाही, गाडी तर लांबच राहिली जायची.
वैयक्तिक तू विद्यार्थिनी आहे, तुला काय काय अडचणी यायची? पावसाळ्यात चपल्या वगैरे कसं काय? मग पाऊस.
चप्पल हातात घेऊन जायची. मग पाऊस पडला की जरा जरी पाऊस पडला तरी कसलंच जायला येत नाही इथून.
हम्म. हम्म. अशी अडचणी होती का तिने सांगतो ते?
हा, होते.
बर.
कोणाच्या माध्यमातून झालाय रस्ता?
राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून हा रस्ता झाला आहे.
बर.
कधी कधी झालाय रस्ता काय?
आजच चालू आहे, आजच्यापासूनच काम चालू झालं ह्याचं. तरी म्हणजे खडूक टाकला ही बरोबर आहे, राजाभाऊ खरे त्यांना धन्यवाद, त्यांनी खडूक टाकलाय. पण तुमच्याकडून जर अजून प्रयत्न होत असेल तर अजून थोडा चांगला करावा रस्ता, अशीच विनंती आमची.
तर डांबरीकरण व्हायला पाहिजे ना.
हां हां, डांबरीकरण एवढं तरी व्हावं.
हम्म. हा, बाळा नाव काय?
माझं दिव्या शंकर दांडगे, कोंढारकी.
बरं, गाव? कोंढारकी. बरं, काय रस्त्याबद्दल काय सांगणार तू?
रस्ता खूप खराब आहे, आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप अडचण होते शाळेला आणि इथून चालता पण येत नाही आणि गाड्या पण जात नाही त्या. खूप त्रास होतो आम्हाला जाण्या येण्यासाठी.
कोण केले काय माहिती?
हा, राजाभाऊ खरे यांनी केला आहे, त्यांना मी धन्यवाद देते आणि तुमच्याकडून अजून जास्त प्रयत्न होत असला तर चांगला रस्ता अजून करा, एवढीच विनंती करते.
आता ते आमदारकी इलेक्शनला उभारलेत, घरचे मतदान करतील का त्यांना?
हां.
हा, करतील ना नक्की.
बर,
त्यांनी जर प्रयत्न केला तर.
त्यांनी जर प्रयत्न अजून केला तर नक्की मतदान करतील.
आणि अशी विकास कामं करणारे निवडून पण येतील असं वाटतंय?
हो, येतील ना निवडून. त्यांनी जर अशी कामं केली तर नक्की येतील ते निवडून.
नमस्कार, मी कोंढारकीचा डेप्युटी सरपंच.
चालूला.
चालूला.
बर बर.
आम्ही परवाच खरे साहेबांकडे गेलतो.
हां
आम्ही गेलो गेलो की हे 2 दिवसात त्यांनी रस्ताही चांगला मार्गी लावला आणि इथून पुढं बी त्यांनी आम्ही त्यांच्या मागं 100% म्हणजे पूर्ण गाव वनवेत राहील आणि त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो की बाबा त्यांच्या कामाला यश मिळो, हे धन्यवाद देतो.
हां हां. बर. म्हणजे आम्ही विचाराच्या आधी आधीच तुम्ही म्हणता त्यांच्या पाठीमागे राहाल. खरं तर आम्ही विचारणार होतो आमदारकीचं वातावरण.
पहिल्यांदाच मी असा आमदार बघितला आहे, भावी आमदार बरं का, म्हणजे कुठलं काय पद नसताना ते कोणी रस्ता त्यांनी मार्गी लावला लवकर.
बर. हम्म, हम्म.
तुमचे 17 गाव पंढरपूर तालुक्यातले मोहोळ विधानसभाला जोडलेले आहेत.
हो,
हे गाव तुमचे वंचित का राहिले असेल आजपर्यंत? यशवंत तात्या माने यांनी भेट तुमची घेतली नाही का तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचले नाही?
लांब असल्यामुळं काय मेळ व्हायचा नाही. विकास काम केले त्यांनी, मी दिली थोडीफार आम्हाला, पण आता ही मी पहिल्यांदा ह्या आमदार बघितला, म्हणजे भावी आमदार असा.
हा, म्हणजे आता कुठलं पद नसताना त्यांनी विकास कामं करायला लागले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
पण एवढं त्यांनी लगेच काम मार्गी लावलं 2 दिवसात. हां, तर त्यांना 100% म्हणजे पांडुरंगच आमच्या नगरीत आता उभा राहिला असं आम्हाला वाट लागलं आता.
बर, ते भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणते ते. आता मग राजूभाऊ खरे बी कुठले इथलेच आहे ते का?
हो,
तात्या आलते का कधी यशवंत तात्या माने?
तात्या येऊन जायचं.
कारण 3000 कोटी त्यांनी बी खर्च केले तालुक्यात म्हणते ते. काय वाटतंय तुम्हाला?
हा, आलतं एक 2-3 बऱ्या भेट देऊन गेले तर.
भेट देऊन गेले, विकास कामे काय केली का?
ही नाव आहे मग जलजीवनचे एक मार्गी लावलं या आणि आपलं महिला बचत गटाचा ऑफिस एक दिलं या कोंढारके.
बर बर. आता राजाभाऊ खरेकडनं अजून काय अपेक्षा आहेत का तुमच्या?
अपेक्षा म्हणजे आता त्यांनी विकास कामं केले, त्यांच्या मागं आम्ही 100% उभा राहणार आणि त्यांच्यातनं होणार म्हणजे अशी आम्हाला गॅरंटी वाट लागली या.
आता तुम्ही म्हणताय की तुम्ही विकास कामे ती करायला लागलेत, तुम्ही त्यांचं वैयक्तिक त्यांचा पाठिंबा तुमचा आहे का पूर्ण गावाचा आहे?
थोडक्यात तुमच्या
पूर्ण गावाचा.
त्यांच्या पाठीमागे जाणार तुम्ही?
हां, परवा आम्ही 5-25 जण त्यांच्याकडे गेलतोच ना.
कारण की दुसरी बी नेते आहे ती, त्यांनी बी तुमच्याकडे येतील, आम्ही बी रस्ता करून देत.
येणार की आमच्यात कसं आहे, एकदा जर वचन दिलं आज तागात आमच्या गावात असं वनवेज होत आलं या.
ते आजोबा पण तेच म्हणत होते.
शेवट गाव आहे, कोण आमच्याकडे लक्ष देत नव्हतं बाबा. आम्ही गावाला एवढी अडचण झाली ती कामं करायची, पण पुन्हा लक्ष देत नव्हती कोण आमच्याकडे.
ते बघा पाठीमागे थांबले, तुमचा आजोबा पण तेच म्हणत होता, एकदा वचन दिलं तर तेच, म्हणजे गावानं ठरवलं की एकाच बाजूला.
हां हां हां, हे एका निर्णय घेतलाय त्या मागे जाणार सगळी.
हम्म. सांग चल, काय म्हणते त्यांनी, खरं आहे का?
बरोबर आहे, डेप्युटी सरपंच म्हणते तेच खरं आहे. कारण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा रस्ता, आरोग्य आणि पाणीपुरवठा. पाणीपुरवठा तात्यांनी केला, पण रस्त्याचा लय मोठा प्रश्न होता हा. इंग्लिश स्कूलला जाणारे विद्यार्थी आहेत, चळला जाणारे विद्यार्थी आहेत, परत ह्या रोडनी जवळजवळ 70-80% गावातले लोक येता जातात. पण ह्या रस्त्याचा तुम्ही पहा, पूर्ण असा रस्ता खराब आहे. ह्या रोडनी कोणीही जात नव्हतं. जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर लोकांना बगलन येऊन ह्या ठिकाणी शेतीसाठी यायला लागत होतं. पण राजाभाऊ खरेंनी जे आज ही रस्ता दिला, नुसतं मुरमीकरण केलं, आम्ही त्यांना भविष्यात 100% सहकार्य करून आमदार करण्यासाठी प्रयत्न करेन आणि गावातनं जास्तीत जास्त मतदान करून त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही सहकार्य पूर्ण गाव करेल.
नमस्कार, नाव काय?
गणेश दांडगे.
बरं, गाव इथलंच?
हां, माझे डेप्युटी.
माझे डेप्युटी.
कुणी केलंय रस्ता काय?
खरे साहेबांनी, राजू खरे साहेब.
कोण आहेत खरे साहेब?
हं.
कोण आहेत म्हणजे काय, कोण समाजसेवक आहेत का आमदार आहेत?
समाजसेवक.
समाजसेवक आहेत का?
बरं, आमदारकीला उभारणार ती कसं काय वातावरण?
हं. चांगला आहे की, व्यवस्थित आहे.
बरं, बाकीची पण इच्छुक आहेत, म्हणजे काही नावं सांगतो, पवन कुमार गायकवाड, संजय क्षीरसागर, <laughs> रॉकी बंगाळे अशी काही नावं आहे ती, काय वाटतंय?
नाही, जी काय आम्हाला कामं केले ती त्यांच्या मागंच आम्ही हे करणार, म्हणजे त्याला मतदान हे करणार.
बरं बरं.
खरे.
वारं कुणाचं आहे मग इकडं?
हां,
इकडं वारं कुणाचं आहे, कुणाशी आहे?
खरे साहेबांचे.
बरं बरं.
हं.
मला सांगा, आजची अशी रस्त्याची परिस्थिती असताना मग रस्ता तुमच्याकडे नसताना पण पेशंट वगैरे कसं न्यायचं तुम्ही दवाखान्याला ह्याच्या आधी?
ते अडचणीच असायची, त्यामुळं काय.
मग पर्यायी मार्ग कसं, म्हणजे कसं उचलून न्यायचं का चालत न्यायचं, डोक्यावर न्यायचं?
हां, असं 2-3 किलोमीटर असं येडा मारून यायचा, लागायचा, जायचा.
म्हणजे अपघात भरपूर व्हायची म्हणायचं.
हां, अपघात व्हायचे.
लई वाईट हाल.
हं.
नाव काय?
स्वप्नील उत्तम दांडगे.
बरं, काय होती परिस्थिती आधी रस्त्याची?
या रस्त्याची परिस्थिती म्हणजे गुडघाभर पाणी असायचं इथभर पूर्ण जाताना, म्हणजे नवे जरी कपडे घालून आला तर पूर्ण असं गुडघ्यापर्यंत कपडे खराब व्हायचे, एवढा रस्ता खराब होता.
हां. बरं बरं. आता कसं झालंय?
आता खरे साहेबांनी एक 4 दिवसाखाली आमच्या गावातले लोक गेले तिथं, मग त्यांनी मागणी मागताच लगेच 4 दिवसात ते काम मंजूर हे करून आमच्या गावाला रस्ता देण्याचं काम केलं.
सोय खर्चातून केलंय का निधीतून केलंय?
स्वखर्चातून केले खरे साहेबांनी.
बरं, सगळेजण त्यांची नावं घ्यायला लागली ती आमदारकीला पण त्यांचं पाठिंबा कसं हो, तुम्ही कसं बघताय?
आम्ही पण खरे साहेबालाच मतदान करणार.
नमस्कार, दादासाहेब मोरे.
बरं, मोरे साहेब कुठे राहताय?
इथं माळवस्ती राहतोय.
बरं बरं बरं. काय रस्ता कोणाच्या माध्यमातून होतोय? कोणी केलाय रस्ता?
राजू खरे.
बरं बरं बरं. कसं म्हणता ना, आता ह्या पावसाळ्यात कशी अडचण होती?
लय अडचण, मी गाडी घेऊन येत नव्हती ना इकडं.
बरं बरं बरं. म्हणजे पावसाळ्यात वगैरे गाड्या लावता येत नव्हते?
गाडी लावता येत नव्हती, गाडी जाता येत नव्हती इथनं ना, खड्डे होते जास्त.
हम्म. अजून कोणत्या कोणत्या अडचणी यायच्या?
अडचण मी रस्त्याची अडचण पहिली म्हणून ना.
हां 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 हां. आता कसं झालंय?
आता बरं झालं की भरले, अजून मोहरं भरलाच, भरा चालूच आहे ना.
होय.
हां, चांगलं झाले आता.
बरं बरं. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. किरण नानासो दांडगे.
बरं, कुठलं गाव?
कोंढरकी.
कोंढारकीचं. बरं बरं. काय आहे कोंढारकीमधला हा रस्ता व्हायला लागला?
हा रस्ता लय लय खराब रस्ता खरेतनं करून द्यायला ती एक नंबर आहे. आम्ही त्यांना निवडूनच देणार ह्या बारीनं.
बरं, विचाराच्या अगोदरच त्यांनाच.
एक नंबर आम्ही त्यांनाच मत देणार आम्ही.
हां.
हा,
अजून काय वाटतंय त्यांचं त्यांच्याविषयी?
आम्ही 100% मतदान करून निवडून देणार त्यांना.
बाकीची पण आहे ती की.
बाकीचे बी आहेत गेले लोक.
काय?
हां,
बरं, आमदार यशवंत मानेंचं काम कसं वाटतंय?
अहो ती येत बी नाही इकडं आमच्याकडे.
हा, म्हणजे अशी मूलभूत समस्या आहे तीच तशी.
अशी का असे रस्ते वगैरे भरपूर आहेत का?
लय लय अडचणी, लय भरपूर अडचणी येते.
बरं बरं.
किती वर्षापासून रस्ता नव्हता?
ही रस्ता चांगला 15 वर्ष झालं रस्त्याची अडचण आहे.
मग खरे साहेबाकडे कसं काय भेट झाली, काय झाली?
खरे साहेबाकडं आम्ही आमच्यातली एक 10-15 जण आम्ही जाऊन मिळून जाऊन त्यांची गाठ घेऊन आलो. त्यांनी असंच सांगितले, तुम्हाला 2 दिवसात चालू करतो, रस्ता देतो म्हणून.
बर, किती दिवसात सांगितलं आणि किती दिवसात रस्ता चालू झाला?
मुरुम बिर एक 4 दिवसात चालू झाला.
4 दिवसात चालू झाला. ह्याच्या आधी कधी असं झालंय का तुम्ही सांगितलं रस्ता चालू झालाय?
4 दिवस. कधी कधी आमच्या गावाला कोणी येत बी नव्हतं आणि ते आमच्या गावाला पहिल्याच वेळ असं होय.
बर, कुठले ते खरे साहेब?
हां, गोपाळपूर.
बर.
आमदारकीची निवडणुका लागणार आहे ती, तुमच्या भागातलं वातावरण कसं आहे?
आमच्या गावातलं वातावरण आम्ही खरे साहेबाला देणार.
बर.
हां,
बाकीच्यांनी आले तर पण त्यांना नाही.
अजिबात नाही.
हम्म.
आमचं गाव एक ह्याच्यावर आहे बघा, एक खाती कडपसनच.
हां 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 हां.
एकदा ह्याच्यावर म्हणलं की ह्यानं येऊन गेला, दुसरा कोणी जर आला तर आम्ही त्याला विचारत नसतो.
हम्म. बर.
एक मोठीनं करणार मतदान.
हां हां हां. म्हणजे बदल नाही.
अजिबात बदल गावात तर नाही बघा आमच्या.
हां हां.
हां,
बरोबर, ठीक आहे.
बाबा, वय किती तुमचं आता?
आता जवळजवळ 75 या पुढं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बर, म्हणजे तो 75 किती वर्ष झालं रस्ता नव्हता, काय परिस्थिती?
रस्ताच नव्हता आतापर्यंत. गेल्या 5 वर्षापासून वैसा मुरुम टाकून दिलाय बघा.
हां.
ते मोहोळवाल्यानं दिलाय का कोणी दिलाय हे मला माहीत नाही.
आपण स्वतःने केलाय मोहोळ.
हां, जाऊन आता इथली आलती गोपाळपूरवाल्यानं ही करून द्यायचं ठरवले.
हम्म,
आमच्यातली मधी जाऊन आली, त्यांची गाठ घेऊन रस्ता करतो करतो मला.
हम्म, हम्म.
ही एक हाय चांबारा तकून एक येणार हाय आमच्या तकडल्या मुंडवाडीकडून वस्त्याकडून ती एक येणार हाय.
हम्म.
असा रस्ता करून देतो म्हणले ती.
होय.
मग आता हे कवा होईल तेव्हा होईल.
पुढारी नेते लोक नुसतं आश्वासन देते, ती कामं करत नाही ती, असं आपल्या खेडेगावात आहे.
मग आता हे केली तर कामं त्याला, मग आता कामं आता आधी केली तर मतदानाचं एक मत टाकू देत नाही आम्ही. मग काय करायचं मग तुम्ही आमची आपदा आता आमची जित्रा सुद्धा न्यायला येत नाही.
हम्म, हम्म,
आता हिथं होतं बघा, आता आमच्या तकडं सुद्धा एवढं पाणी आहे, काय करता?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, ठीक.
नमस्कार.
कुठलं नाव काय तुमचं?
सुजाता दादा सोनागणे.
बरं. कसं होतं रस्त्याची परिस्थिती?
ह्या रस्त्याची परिस्थिती बघायला गेलं तर इतकी बिकट होती ना, आम्हाला या रस्त्यावरून जाता येत नव्हतं किंवा चालता गाडी तर नव्हतीच, दोन चाकी किंवा चार चाकी, पण आम्हाला असं चालता पण येत नव्हतं, अशी रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली होती. आम्हाला थोडं जरी काम काय असलं गावात तर आम्हाला 4 ते 5 किलोमीटर अंतर कापून गावात जावं लागायचं आणि सोय होत नव्हती व्यवस्था. मुलांच्या लहान लहान मुली गावात शाळेला जातात, मुलं गावात शाळेत जातात.
कोण केलाय रस्ता?
त्या हे राजू खरे साहेबांनी केलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या निधीतून.
बरं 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 बरं. म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे म्हणायचं, महिला मंडळाला सगळ्याला.
हो हो, माहिती आहे.
बरं, आमदारकीची निवडणूक आली ती, काय वातावरण कसं असेल?
आता तसं काय एवढं सांगू शकत नाही मी. ज्यांनी गावासाठी काय पूर्ण फुलाची पाकळी केली त्यांच्यासाठी ते आमच्या बाजूचे जे रस्ते केले त्यांना खरंच आमच्या भागातून आम्ही त्यांना निवडून देऊ शकतो.
लाडकी बहीणचे पैसे आले का तुम्हाला?
हो हो, आलेत की.
आता हे लाडका भाऊ रस्ता करून देतो, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
लाडक्या भावाची खरंच म्हणलं तर साहेबांचं मी अभिनंदन करीन, कारण हे भाऊच नाही तरी या रोडवरून किंवा या रस्त्यावरून महिलाताई हे कामासाठी जातात, त्यांचे शेतमळे आहेत, जनावरं आहेत, लहान लहान शाळेची मुले आहेत, त्यासाठी एकदम अतिउत्तम ह्या रोडचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे मी खरंच खरे साहेबांचं मी अभिनंदन करते.
काय नाव?
चंद्रकांत सौदागर दांडगे.
बर बर बर. कसं ह्याच भागात राहताय वाटतं?
हा, ह्याच भागात आम्हाला लय अडचण आहे रोडची. आम्हाला रोड खात्रीचा चांगला करावा, आम्ही 100% मतदान तुम्हाला करतो.
बर बर बर. कोण करायला लागली ही मुरम वगैरे टाकायला लागली ती लोक म्हणायला लागली ती कोण करायला लागली?
खरी साहेब आहे.
बर बर बर. म्हणजे तुम्ही त्यांना कधी भेटला नाहीत?
आत्ताच भेटलोय.
बर बर, ठीक आहे. काय म्हणता ना, कशी अडचण, अपघात कशी व्हायची तुमची?
लय अपदा, लयच अडचण आहे ना, आत्ती अडचण आहे.
हम्म. कोण रातच्याला कोण आजारी पडलं तर कसं न्यायचं मग त्यांना?
<laughs> अवघड आहे न्यायचं.
हां.
<laughs>
जोळीत नेले म्हणा काय काय टायमाला.
मग काय तर राव, लय म्हणजे अति अडचण आहे रोज आम्हाला.
मागच्या वेळेस मतदान केलं का?
केलं.
मग का आलं नाही तिथे बघायला तुमचा रस्ता?
कशीच मतदान झालं म्हणजे कोण विचार करत नाही हो.
काय 20 वर्ष झालं सगळे असलीच प्रत्येक बातम्या.
हा,
मतदान झालं म्हणजे कोण विचार करत नाही. आमचं जे ते नादाला लागते ते आम्हाला कोण कुठं आहे म्हणून बी विचारत नाही ते.
तुम्ही मतदार राजा आहे की, तुम्ही विचारायचा, तुम्हाला विचारायचा अधिकार आहे की लोकशाहीत.
अधिकार आहे म्हणा, पण आम्ही पोचत नाही ना तर लोक.
का पोचत नाही तुम्ही? असं किती मोहोळ लांब आहे? तात्याचा जनता दरबार भरताय की जर शुक्रवारी मोहोळमध्ये.
दोन बाऱ्या जाऊन आलो आमदार त्या डिपूबद्दल, रोडबद्दल दोन बाऱ्या मोहोळला आलो
हा
तर आमदार काय म्हणलं, असली माणसं जास्त वयस्कारची कशाला आणतात, तुम्हाला येत नाही का?
बर,
हा, आम्हाला आम्ही 10-12 जण गेलतो ना.
कुणाला म्हणलं? तुमच्यासोबत असलेल्या पोरासांना म्हणलं.
मग रस्त्याचं सांगितलं का त्यावेळेस तुम्ही?
हां हां, रस्ता मग मंजूर आहे, डिपू मंजूरच आहे, दोन बाऱ्या मस भेटून आलो.
मग काय म्हणले?
मंजूरच आहे, होय ती तूच म्हणते ती असं कुठल्या अजून नाही ना, आता व्हायला लागले ही काम.
केलं का? झाली का कामं?
बर,
ही कामं आमदार करतेत का कोण करायला लागले?
<laughs> आमदार ना खरी साहेब करतात.
बर बर.
आता ते मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत, आता काय तुमचं ह्याचं गावाचा कौल कोणाकडे आहे?
ती माणूस उभारलाय म्हण.
हा
कोणाला मतदान करायचं काय ह्या वेळेस?
करायचं आपल्याला सहकार्य करते त्याला मतदान 100% आपण करू.
कोणी सहकार्य करते मग?
आपली गावाली समधी ही रोजी समधी आहे ती खरी साहेब समधी करते.
खरे साहेबाला.
काय सुद्धा ह्या जे एवढ्या मतात काय सुद्धा अडचण येणार
नाही म्हणजे तुम्ही ठरवलं मनाच फिक्स तुमची कामं कोणी केलं.
नाही. ठरवलं म्हणजे आपली माणसं तशी आहे ती.
<coughs> बरोबर.
हा
मग आता बाकीचे जरी कोण आले अजून लय जण आहे ते, पवन कुमार गायकवाड, रॉकी बंगाळे, संजय क्षीरसागर, यशवंत माने, परत रमेश कदम अशी नावं आहे ती, अभिजित ढोबळे आहे. बाकी पण आली तर कसं काय तुमचं वातावरण?
हाय ती. आमचं वातावरण आम्हाला सहकार्य केलं त्याला करणार बघा.
त्यांनी किती पण बाकीचे प्रचार करू दे, तुमचं तेच आहे.
हा आपल्याला जी सहकार्य केलं का नाही त्याला आपण 100% मागतल्या माणसाला सुद्धा आपण गॅरंटी देतो.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याला देव माणूस भेटलाय दिशी नाही सुद्धा एवढं रोड जी अडचण आहे ह्या माणसानं आम्हाला सहकार्य भरपूर केलं.
नमस्कार.
काय सांगाल?
काय सांगायचं आहे, आजपर्यंत 20 वर्षे झाले या रस्त्याला आणि कुणी मुरमाची एक पाठी टाकली नाही, कुणी काय इकडे बघितलं नाही.
बर. हम्म.
राजाभाऊ खरे यांनी स्वखर्चातनं ही रस्ता 4 किलोमीटर आहे ते चालू केलेलं आहे स्वतःच्या स्वखर्चातनं मुरमीकरण.
खरं तर तुम्ही एका गावचं सरपंच आहे, नेपतगाव शेजारचंच गाव आहे, तुम्ही तिथले सरपंच आहे. तिथलं वातावरण तुम्ही माहीत असेल, तिथलं वातावरण आणि इथलं वातावरण काय वाटते तुम्हाला?
माझ्या नेपत गावातलं आणि कोंडरकीतलं एकच वातावरण आहे.
काय?
90% गावं एका बाजूला आहेत खरे साहेबांच्या पाठीमागं.
हम्म, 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 हम्म. म्हणजे बाकीचे कोण पण येऊ दे काय फरक पडत नाही.
कोणी दुनिया हे का मतदार आहे म्हणल्यावरती येणार, आमदारकीला कोण येत नाही, सगळी येणार.
हम्म.
पण
जरी आली तर आश्वासनं काय दिली तरी पण काय होणार ती 100% आम्ही खरे साहेब आहे पाठीमागे 100% उभं राहणार. कोणी किती बी आश्वासन काय बी देऊ द्या.
म्हणजे एकंदरीत ह्याने म्हणते तशीच परिस्थिती
एक नंबर दोघांचे शब्द एक ही कोंडरगे गावची डेप्युटी सरपंच आहेत चालूचे.
चालूच आहे.
तायप्पा दगडू दांडगे, कोंढारकी.
कुठलं गाव? कोणतं? बरं. काय सांगाल रस्त्याबद्दल?
रस्ता अतिशय ह्या रस्त्याने जाता येत नव्हता, एकटा खराब होता.
हम्म.
ते 2-4 वेळेस मी पडलो ह्या रस्त्याने गाडी घसरून खाली.
हम्म.
अतिशय रस्ता खराब होता. आणि खरे साहेबाकडे आम्ही गेलो, रस्ते असं असं आम्ही आमची आता मांडली, त्यांनी स्वखर्चातून आम्हाला रस्त्याचं काम हे अर्जंट करून चालू केलं लगेच.
बर. हम्म, हम्म. बरं ठीक आहे. सगळेजण आता त्यांचंच नाव घ्यायला लागले ती 100%, कारण रस्ता केल्यामुळे त्यांचं नाव घेणं स्वाभाविक आहे. आमदारकीचे इलेक्शन आले ते 2-3 महिन्यावर आहेत, 2 महिन्यावर. काय वातावरण ह्या भागातलं, बाकीच्या गावातलं?
आमच्या भागात तर खरे साहेबाचं सध्या वातावरण चांगलं आहे,
बर.
एक नंबर वातावरण आहे.
किती लांब रस्ता आहे तरी?
रस्ता एक 4 किलोमीटर आहे सगळा टोटल दोन्ही मिळून.
कुठंतरी असे टीका होतात की 2 ट्रायल्या मुरुम टाकतात राजाभाऊ खरे, सत्य आहे काही?
नाही नाही, सत्य नाही, खोटं आहे ते.
म्हणजे रस्ता लांबचा पण होतोय.
हा होतोय लांबचा बी. एक नंबर काम आहे, काही अडचण नाही.
मतदारसंघात खरं तर आतापर्यंत राजन पाटील देतील तोच उमेदवार निवडून यायचा, परंतु आता चित्र बदलेल का?
5 किलोमीटर अंतर मुरुम आणते.
बदलणार 100%, 100% बदलणार.
वाटतंय का आपल्याला परिवर्तन होईल?
होणार होणार, 101%.
तुम्ही वैयक्तिक त्यांचं नाव घ्यायला लागला. 19ला तुम्ही मतदान कोणाला केलं?
19ला ह्यांना त्यांना केलं ते ह्यांना, हां त्यांना.
तात्याला. म्हणजे हां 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 म्हणजे यशवंत माने चालू आमदाराला मतदान केलेली मतदार पण आता चेंज होत आहेत.
हां, चेंज होत आहेत.
नमस्कार, माझे नाव श्रीदेवी प्रभाकर दांडगे. मी कोंढरकी गावात राहते.
बरं, काय सांगाल रस्त्याबद्दल?
खूप अडचण होती, आम्हाला जायला येत नव्हतं. हजारो शेतकरी वर आहे, ती जायला येत नव्हतं, रानात काम करायला येत नव्हतं, रस्त्याने लेकरा बाळांची सोय नव्हती, ST सोय नाही, शेतात जायला येत नाही सगळं.
अचानक पावसाळ्याच्या दिवसात कोण अचानक आजारी वगैरे पडल्यावर कसं काय?
मग तेच दवाखान्याची ही लईच अडचण ना. रस्ता म्हणलं की सगळी अडचणच आली ना. दूध म्हणा, दवाखाना, पाणी सगळंच.
आता आता तर रस्ता होताना दिसतोय की कोणी केलाय?
हे राजू खरेने केलं आहे. आम्ही त्यांच्या पूर्णपणे पाठिंबा आहे आमचा त्यांच्या मागं.
आमदारकीला उभारणार आहे मतदान त्यांनाच आहे का मतदान हे ते?
हो, आमचं नक्कीच त्यांना मतदान राहणार.
म्हणजे ठरवूनच टाकलं तुम्ही.
हां, मग आता नाही काम रस्ता त्यांनी केला आहे म्हणल्यानंतर आम्ही त्यांच्याच पाठीमागं जाणार ना.
बरं बरं बरं. बाळा, नाव काय तुझं?
हर्षदा प्रभाकर दाने.
बरं,
शाळेला जाते का?
हो.
कितवीला आहे?
चौथीला.
बरं बरं. ह्याच रस्त्यावरून जाते तू?
हो, ह्या रस्त्यावर जाताना मला खूप अडचण होते, त्यामुळे मला शाळेत जाता येत नाही.
वेळेत पोचता येत नाही.
शाळेत वेळेत पोचता येत नाही, त्यामुळे सर कावतात.
आता रस्ता झालाय की आता वेळेवर जाशील का?
हो.
हो, जाणार.
आजी,
आम्हाला फार अडचण आहे हो. मला तरी 8-15 दिवसाला दवाखान्यात जायला लागतं, दळण दळण गावात आणायला लागतं, सगळं पंढरपूरचा व्यवहार, चळचं दवाखाना, रस्त्याने जायला येत नाही. आम्ही म्हातारी माणसाने तर कसं जायचं सांगा. थोडा असा रस्ता चांगला केला म्हणजे आम्हाला जायला यायला येतं.
कोणी केलंय काय?
राजू खरेनी.
आता?
ते माणूस उभारणार आहे, आमदारकीला उभारणार आहे.
होय होय होय, हाय आम्ही त्यांच्या पाठीशी.
होय ना?
हो.
बाकीची पण येतील.
बाकीचे तर लेकरांची लय अडचण आहे आमच्या शाळेला जायची. कसे बघितलं मग लेकरं इथनं शाळेत असले चिखलातनं मुली शाळेत जाते, त्या खालनं वाट नाही. पाऊस आला की STवरनं येते, लेकरं गावातनं चालत इकडे येते ती, इकडं तिकडे जाते ती चालत परत. किती अडचण आहे आम्हाला सांगा.